chandrapur शहरातील वर्दळीचे वातावरण असलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे आज दुपारी दीड वाजता मनसे कामगार जिल्हाध्यक्ष Aman andewar लिफ्टने आपल्या कार्यालयात जाण्याच्या तयारीत असताना अचानक गोळीबार झाला आणि Aman andewar जखमी झाले. घटनेची माहिती पसरली असता पोलिसांनी घटनास्थळाचा ताबा घेतला आणि Aman andewar यांना उपचारार्थ हलवले. दोन वर्षापूर्वी झालेल्या बल्लारपूर येथील हत्याकांडाचा संदर्भ या घटनेला जोडला जात असून आपण बघू शकता सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसते आहे की Aman andewar यांच्या पाठीमागून दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी गोळीबार होताना दिसत आहे. आपण बघू शकता Aman andewar हे लिफ्टकडे जात असताना मागून अचानकपणे गोळीबार झालेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे चित्र आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसून येत आहे. दोन वर्षापूर्वी झालेल्या बल्लारपूर येथील हत्याकांडाचा संदर्भ या घटनेला जोडला जात असून त्या हत्याकांडाच्या गुन्ह्यातून जमानत मिळाल्यानंतर आधी शिवसेनेत नंतर मनसेत प्रवेश केला. रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे सातत्याने वारंवार घडत असलेल्या घटनांमुळे या शहरातील व्यापार केंद्रस्थान असलेल्या संकुलात भीतीचे वातावरण पसरलेले आहे.